साधू महंत आता आक्रमक झालेत. गोदावरीचं पाणी स्वच्छ असल्याचा एमपीसीबीचा अहवाल आहे, मात्र त्या संदर्भात त्यांनी आक्षेप नोंदवलेले आहेत. एमपीसीबीच्या अहवालावरच साधू आणि महंतांनी आक्षेप नोंदवलेला आहे. एमपीसीबीच्या वेबसाईटवरील नदी शुद्धतेच्या अहवालावर त्यांनी प्रश्न उपस्थित केले. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय. नाशिकमधल्या गोदावरी प्रदूषणाचा मुद्दा तापलेला आहे. गोदावरी नदीच्या प्रदूषणावर साधू महंतांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. गोदावरीचं पाणी स्वच्छ असल्याचा एमपीसीबीनं अहवाल दिला आणि त्यावरच साधू संतांनी आणि महंतांनी आक्षेप नोंदवलाय.
जय श्रीराम. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वेबसाईटवर गोदावरी रामकुंडाच्या पाण्यातील नदीचे शुद्धी प्रमाणपत्र उपलब्ध आहे आणि ते प्रमाणपत्र बघून एक प्रश्न उपस्थित होतो की गेल्या एक वर्षापूर्वी जेव्हा देशाचे लोकप्रिय पंतप्रधान श्रीमान नरेंद्रभाई मोदीजी नाशिक दौऱ्यावरती आले होते आणि तेथे त्यांनी गोदावरीचे महापूजन संपन्न केले, परंतु ते पूजन करतेवेळी त्यांनी आचमन हे बिस्लरीच्या बाटलीच्या पाण्यातून केले. तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना बिस्लरीच्या पाण्याने आचमन का करावे लागले? कारण की गोदावरीचं पाणी हे बिस्लरीपेक्षाही शुद्ध आहे असं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे.